नमस्ते, मी Yogesh Kute, LetsUpp Khabarbat तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. एखाद्याच्या जिभेला हाड नसणं हा वाक्प्रचार जर ऐकला तर तुमच्या डोळ्यासमोर कोणत्या नेत्याचं किंवा कोणत्या आमदाराचं नाव येतं? तर या क्रमांकामध्ये किंवा या नावामध्ये सगळ्यात अग्रभागी नाव जे आहे ते आहे भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचं. गोपीचंद पडळकर हे द ठराविक कालावधीनंतर अशा प्रकारची काही विधानं करतात की त्यामुळं भाजपला सारवासारव करावी लागते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबत विचारलं तर ते सांगतात की होय, मी याबाबत पडळकरांना समज दिलेली आहे. पण हा एक काही कालावधी संपला की पडळकर यांची जीभ पुन्हा एका विशिष्ट दिशेने ही वळू लागते. त्यातही राष्ट्रवादी काँग्रेसचे जर नेते असतील तर मग मात्र गोपीचंद पडळकर यांच्या जिभेला आणि त्यांच्या वाणीला देखील संयम राहत नाही. आता जे निमित्त घडलेलं आहे ते निमित्त आहे राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्या टीकेवरचं. पडळकर आणि जयंत पाटील यांच्यातील वाद काही नवा नाहीये. पडळकर यांचं यांचा जो संघर्ष सांगली जिल्ह्यामध्ये झाला तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी झाला. त्यातही जयंत पाटील, दिवंगत नेते आर आर पाटील यांच्यासोबत त्यांचा उभा डावा होता. आता आर आर पाटील नाहीयेत, त्यामुळं जयंत पाटील हे अजूनही गोपीचंद पडळकर यांचं क्रमांक एकचं लक्ष आहे. त्यामुळं जेव्हा जेव्हा संधी मिळते त्या त्यावेळी ते जयंत पाटील यांच्यावरती टीका करतात. टीका करण्याबाबत कोणाची हरकत नाही. ते ग्रामीण भागातील आहेत, त्यांचा ग्रामीण बाज आहे, ग्रामीण शैली आहे. त्यामुळं अतिशय खुबीनं चांगल्या म्हणींचा वापर करत, वाक्प्रचारांचा वापर करत ते जयंत पाटलांवरती निशाणा साधत असतात. काही दिवसांपूर्वी त्यांनी जयंत पाटील हे फक्त कासेला मोठे आहेत, प्रत्यक्षात ते दूध देत नाहीत अशा प्रकारचं एक मेटाफर त्यांनी वापरलेलं होतं. याचा अर्थ त्यांना असं म्हणायचं होतं की जयंत पाटील फक्त दिसायला मोठे आहेत पण प्रत्यक्षामध्ये भाजपला त्यांचा उपयोग होणार नाही असं पडळकर यांना सुचवायचं होतं. पण एक वेळेस हे समजू शकतो, पण त्यांनी काल बोलताना थेट जयंत पाटील यांच्या वडिलांविषयीच भाष्य केलेलं आहे आणि अशा प्रकारचं जे विधान आहे ते कोणालाही पटणार नाही. पण गोपीचंद पडळकर यांना हे कळत नाही का? कारण त्यांना माहिती आहे की जर आपण असं बोललो नाही तर मीडियामध्ये आपली दखल कोण घेणार, आणि मग गोपीचंद पडळकर हे ठराविक कालावधीनंतर अशी वादग्रस्त विधानं करण्याचा त्यांचा गेल्या काही वर्षांचा जो काही क्रम आहे तो तसाच चालू ठेवतात. त्यामुळे पुढच्या एक दोन महिन्यांमध्ये गोपीचंद पडळकर पुन्हा असं काहीतरी बोलतील आणि फडणवीस पुन्हा त्याच्यावरती म्हणतील की होय, मी त्यांना समज दिलेली आहे. गोपीचंद पडळकर यांची विधानं इतकी धक्कादायक आणि इतकी बेताल आहेत की त्यांच्यावरती खरोखर कायदेशीर कारवाई होऊ शकते.
सांगलीमध्ये त्यांनी ख्रिश्चन धर्माविषयी जे विधान केलेलं होतं ते तर फार भीतीदायक होतं. त्यांनी असं म्हटलेलं होतं की ख्रिश्चन धर्मगुरूंना मारहाण केल्यास तीन लाख रुपये, त्यांचे अवयव तोडल्यास पाच लाख रुपये, तर त्यांना ठार मारल्यास अकरा लाख रुपयांचे बक्षीस मी देईल. अशा प्रकारे एक सत्ताधारी पक्षाचा आमदार बोलतो, याच्यावरती कोणाचा विश्वास तरी बसेल का? पण पडळकर हे बोलले, जाहीर सभेमध्ये बोलले आणि त्याचा त्यांना पश्चाताप झाला नाही. त्यांचं पुढचं आणखीन एक विधान विधान असं होतं, ते मुसलमानांविषयीचं होतं. सर्व दहशतवादी हे मुसलमान आहेत, हिंदूंना त्यांचा धोका आहे, अशा प्रकारचं विधान त्यांनी मुसलमानांविषयी केलेलं होतं. शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जर असतील तर त्यांच्या जिभेला आणखीन काय म्हणूया आणखीन बहर येतो. जेव्हा कोरोनाची लाट महाराष्ट्रामध्ये होती तेव्हा त्यांनी शरद पवार हे महाराष्ट्राला झालेलं कोरोना आहेत अशा प्रकारचं विधान केलेलं होतं. तेव्हा देखील फडणवीस असं म्हणाले की मी त्यांना समज दिलेली आहे, पण प्रत्यक्षामध्ये पडळकर यांची सवय कोण काही गेलेली नाही. जेव्हा अजित पवार यांनी छत्रपती संभाजी महाराजांना धर्मरक्षक याच्या ऐवजी त्यांना स्वराज्य रक्षक अशी उपाधी लावली तेव्हा अजित पवारांवरती देखील ते घसरलेले होते. छत्रपती संभाजी महाराजांना धर्मवीर न म्हणणाऱ्यांची कदाचित सुनता झाली असेल असं अजित पवारांना ते बोललेले होते. आणि विशेष म्हणजे अजित पवार तेव्हा हे भाजपसोबत सत्तेमध्ये होते. पण गोपीचंद पडळकर यांचं हे ठराविक टार्गेट असतं आणि त्यातही पवार कुटुंब आणि राष्ट्रवादीचे जे नेते आहेत त्यांच्याविषयी बोलताना ते अक्षरशः मग आपली जीभ आणखीन सैल करतात. पण भाजपची ही स्ट्रॅटेजी आहे का? जर संजय राऊतांविषयी बोलायचं असेल तर नवनाथ बन त्याला उत्तर देणार, जर सुप्रिया सुळे यांच्याविषयी बोलायचं असेल तर चित्रा वाघ त्यांना उत्तर देणार, जर ठाकरेंविषयी काही बोलायचं असेल तर राणे कुटुंबीय त्यांना उत्तर देणार. मग हे उत्तर देताना कुणी कितीही पायरी सोडली तरी भाजप त्याला अटकाव करत नाही. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. अर्थात अशा जेव्हा विरोधी पक्ष बोलतो किंवा विरोधी पक्ष पक्षाकडनं तोल सुटतो तेव्हा त्याला त्याच भाषेत उत्तर देऊन किंवा त्याच्याहीपेक्षा खालच्या भाषेत उत्तर देऊन हे भाजपचे नेते आपण आणखीन चिखलामध्ये खेळायला तयार आहोत असं हे दाखवून देतात. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये देखील गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यांमुळे जो काही राडा झाला त्याच्याविषयी पडळकर यांनी अद्याप पश्चाताप किंवा दिलगिरी व्यक्त केलेली नाहीये. आणि त्याच वेळेस देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आलेला होता की गोपीचंद पडळकर अशा अशी बेताल वक्तव्ये करतात तर मग त्यांचा आका कोण आहे, असा एक सरळ प्रश्न फडणवीस यांच्या दिशेनं पत्रकारांनी भिरकवला होता. पण त्याला फडणवीस यांनी वकिली चातुर्याने उत्तर दिलं, तुम्हाला फक्त पडळकरच दिसतात, बाकीचे नेते दिसत नाहीत का, किंवा बाकीचे विरोधी पक्षातले अशी वक्तव्ये करणारे दिसत नाहीत का. आता असं बोलून देखील फडणवीस यांनी एक प्रकारे पडळकर यांची एक पाठराखणच केलेली होती. आज देखील जेव्हा जयंत पाटील यांच्याविषयीचं विधानाविषयी फडणवीसांना विचारलं तेव्हा त्या त्यांनी देखील असं एक एक प्रकारे पाठराखणच केल्याचं दिसून आलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की पडळकर यांच्यामध्ये मोठा नेता होण्याची क्षमता आहे, मात्र आक्रमकतेमुळे त्यांना बॅकफूटवरती यावं लागतं आणि अशी आक्रमकता दाखवू नये अशा प्रकारचा सल्ला मी त्यांना दिलेला आहे. जयंत पाटलांविषयी त्यांनी जे विधान केलेलं आहे ते मला पटलेलं नाहीये असं फडणवीस बोलले. पण फडणवीस असं काही बोललेलं नाहीयेत की पडळकरांना मी सांगितलेलं आहे की अशा प्रकारची वक्तव्य अजिबात करू नका, अशी सक्त ताकीद मी त्यांना दिलेली आहे. अशा प्रकारचं खरं तर विधान हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं यायला हवं होतं. पण देवेंद्र फडणवीस यांनी जी काही टीम तयार केलेली आहे त्या टीममध्ये सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांच्याकडे राष्ट्रवादी नेत्यांच्या टीकेला जशाच तसं किंवा त्याच्याही पेक्षा खालच्या पातळीवरून जाऊन टीका करण्याचं स्वातंत्र्य देण्यात आलं असावं. तुम्हाला माहिती आहे की नुकत्याच गेल्या वर्षी ज्या काही विधानसभा निवडणुका झालेल्या होत्या तेव्हा देखील सदाभाऊ खोत यांनी गोपीचंद पडळकर यांच्याच प्रचार सभेमध्ये शरद पवारांविषयी असंच अश्लाघ्य विधान केलेलं होतं. त्यामुळे भाजपवर अशी वेळ आली, सदाभाऊ खोतांना प्रचाराला पाठवू नका असं नियोजन करावं लागलं. म्हणजे जर निवडणुका असतील तर तुम्ही तुमच्या नेत्यांना रोखता, पण जेव्हा निवडणुका नसतील तर अशा विधानांना तुम्ही रोखत नाही, असाच संदेश या सगळ्या प्रकरणामधनं जात आहे. एखाद्या नेत्याचा बाप काढणं, एखाद्या नेत्याच्या आईविषयी काहीतरी बोलणं हे खरोखरीच संस्कृती आहे का, याचा विचार देवेंद्र फडणवीस आणि सर्वच जी काही ज्येष्ठ मंडळी आहेत, ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी करायला हवा. आता गोपीचंद पडळकर हे संघर्षातून तयार झालेले नेते आहेत, त्यांनी पोलिसांच्या लाठ्या खाल्लेल्या आहेत, पोलिसांच्या लाठ्या त्यांना राष्ट्रवादीच्या नेत्यांच्यामुळे खावायला लागलेल्या आहेत, हे सत्य आहे, हे काही कोणी नाकारू शकत नाहीत. पण तुम्ही आता जबाबदार नेते आहात, जबाबदार पक्षामध्ये आहात, जबाबदार पदावरती आहात आणि याची याचा जर विसर तुम्हाला पडत असेल तर तुमच्यामध्ये आणि एखाद्या काय म्हणूया की बेताल वक्तव्य करणाऱ्या खालच्या कार्यकर्त्यामध्ये फरक तो काय राहिला, हा फरक आता गोपीचंद पडळकर यांनी समजून घ्यायला हवा. तुमचं वक्तृत्व चांगलं आहे, तुमची शैली चांगली आहे, याचा अर्थ कोणावरती सपासप वार करण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला मिळालेलं नाहीये, याची देखील जाणीव पडळकर यांनी ठेवायला हवी. पडळकर यांना असं वाटतं आहे की आपण जर असं बोललो नाही तर आपली मीडियामध्ये दखल घेतली जाणार नाही आणि मीडियाचं लक्ष आपल्याकडे वेधलं जाणार नाही. आता जेव्हा लोक असं बोलतात तेव्हा साहजिकपणे मीडियाला त्याच्या बातम्या द्याव्या लागतात, कारण या नेत्यांचं काय चुकतं आहे किंवा या नेत्यांचं नक्की बोलणं कसं आहे हे मीडियाला दाखवावं लागतं. पण हे मी दाखवल्यामुळं किंवा त्याला आणखीन ट्रॅक्शन मिळाल्यामुळं पडळकर यांच्यासारख्या नेत्यांचा आणखीन तोल जातो आणि ते आणखीन चिखलामध्ये किंवा दलदलीमध्ये जाऊन आपल्या विरोधकांना नको ते बोल लावत असतात. खरं तर आपण म्हणतो लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये वादविवाद हे व्हायला पाहिजेत, पण वादविवाद करताना तुम्ही जर शिव्या शिवीगाळ जर करायला लागले, ऑन कॅमेरा शिवीगाळ जर करायला लागले तर तुमच्यामध्ये बुद्धी आणि तुमच्यामध्ये एक चिकित्सक वृत्ती, जर तुम्ही असं बेताल वक्तव्य वारंवार जर करायला लागले तर तुमच्यामध्ये खरोखरीच निकोप बुद्धी आहे का, तुमच्याकडे सारासार विचार करण्याची बुद्धी आहे का, असा प्रश्न पडू शकतो. खरोखरीच पडळकर यांच्यासाठी भाजपमध्ये चांगलं भवितव्य आहे असं फडणवीस जर म्हणत असतील तर त्याचा अर्थ हा पडळकर यांनी समजून घ्यायला हवा. आणि जर त्यांना गाव पातळीवरचं, गाव खेड्यातलं जर राजकारण करायचं असेल तर मग त्यांना कोणी रोखू शकत नाहीत. आणि जर पडळकर यांच्या आकांना असं वाटत असेल की खरोखरीच पडळकर यांच्यामध्ये चांगला नेता होण्याची क्षमता आहे तर त्यांचे वेळप्रसंगी कान आता फडणवीसांनी पिरगाळायला हवेत आणि तुम्ही यापुढे अशा प्रकारचं वक्तव्य करू नका अशी जाहीरपणे तंबी द्यायला हवी. आणि जर अशा प्रकारचं वक्तव्य केलं तर तुम्हाला भाजपकडनंही नोटीस दि कधीतरी दिली गेली जाईल याचं देखील भरोसा किंवा या याबाबत देखील फडणवीसांनी जाहीरपणे बोलायला हवं. अन्यथा लोकांना असं वाटेल की फडणवीस हेच गोपीचंद पडळकर यांचे आका आहेत आणि त्यांच्या जिभेचं हाड हे फडणवीस यांनीच काढून ठेवलेलं आहे आणि त्यामुळेच गोपीचंद पडळकर अशी बेताल बडबड करत आहेत. तुम्हाला काय वाटतं की खरोखरीच गोपीचंद पडळकर यांच्या बोलण्यामध्ये काही सुधारणा होईल का? गोपीचंद पडळकर यांना फडणवीस यांनी सल्ला किंवा सूचना केल्यानंतर ते आपल्या शैलीमध्ये बदल करतील का, हे आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.